बातमी आहे धुळ्यामधून. धुळ्यातील शिंदखेडामध्ये कपाशीचं शेत पाण्याखाली आलं आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. धुळ्यातील शिंदखेडामध्ये कपाशीचं शेत पाण्याखाली आलंय. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. शेतकऱ्यांवर आता दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी हतबल झालाय.
सगळे पिकं पाण्याखाली आले आहेत आणि सरकारने काहीतरी याची दक्षता घ्यावी ही सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. मागच्या वर्षाचे अद्याप पैसे आले नाही याचे, आमचे जे शेतीचे येणार होते. दुष्काळग्रस्त परिस्थिती यावर्षी ओला दुष्काळामुळे परत तीच परिस्थिती येते.
सरकार लक्ष देत नाही, आश्वासन देतो आहे, उद्या टाकू परवा टाकू, काही मिळत नाही, तुटपुंजी देत आहेत, काही उपयोग होत नाही. आज परिस्थिती तुराची मूग लागले ते पाण्यामध्ये, तूर आहे ते पाण्यात आहे, सर्व पिकं पाण्यात आहेत. आज असं वाटतंय का ओला दुष्काळ पडेल, शेतकऱ्याला का आत्महत्येचा प्रसंग येईल? हा फार मोठा भयानक प्रसंग आहे शेतकऱ्यावरती. याचा काय होईल? सरकार शासनाने थोडा शेतकऱ्यांचा विचार करावा आणि त्यासाठी काहीतरी त्यांनी तुटपुंजी योजना तरी द्यावी असं सरकारला विनंती करतोय, शासनाला, की काहीतरी त्यांनी मदत करावी आम्हाला.
मागील वर्षाची नुकसान भरपाई अद्याप मिळालेली नाही. दुबार पेरणीसाठी व्याजाने पैसे घ्यावे लागतात अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जाते आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी. पाहूयात.
जगाचा पोशिंदा समजला जाणारा शेतकरी राजा हा आसमानी संकटांमध्ये सापडलेला आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुका हा गेल्या वर्षी दुष्काळग्रस्त म्हणून घोषित करण्यात आला होता आणि यावर्षी 2 दिवस झाले प्रचंड पाऊस पडल्यामुळे हा आता ओला दुष्काळाच्या संकटात सापडलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लावलेली कपाशी असेल, मका असेल, तूर असेल, हे संपूर्ण पीक पूर्ण पाण्याखाली गेलेलं आहे. गेल्या वर्षी दुष्काळ म्हणून समजल्या जाणारा हा शिंदखेडा तालुका या ठिकाणी शेतकऱ्यांना कुठलीही मदत मिळाली नव्हती. आता तरी शासन या शेतकऱ्यांकडे आता लक्ष देईल का असा देखील आता प्रश्न या ठिकाणी पडला आहे. आतापर्यंत कोणीही तहसीलदार असतील किंवा जे मंडळ अधिकारी असतील यांनी देखील आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावरती आले नाही, परंतु जे महाराष्ट्राचे रिपोर्टर हे बांधापर्यंत पोहोचले आहेत आणि जी शेतकऱ्यांची दुःख आहे ते समजून घेत आहेत. एकंदरीत शासनाने तात्काळ आता या सर्व गोष्टीची दखल घ्यावी, या परिस्थितीचा पंचनामा करावा, काहीतरी तुटपुंजी मदत मिळावी एवढीच माफक अपेक्षा आता शेतकरी करीत आहेत. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.